नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत जे काय मागच्या वर्षी मोस्ट डिमांडेबल व्हरायटी होती ती म्हणजे नाथ सीडची संकेत. ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य काय आहे, कुठल्या कंपनीचे किती अंतरावर लागवड केली पाहिजे, ही व्हरायटी आपण लावली पाहिजे का, किती कालावधीमध्ये येते, या संदर्भात परिपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, ही जे काही नाथ सीड्स कंपनीचे जे काही संकेत आहे ही गेल्या वर्षी मोस्ट डिमांडेबल होती. ही व्हरायटी मागच्या वर्षी ऑनमध्ये दोन हजार, अडीच हजार, तीन हजार पर्यंत विकल्या गेली. तर ह्या व्हरायटीचा आपण वैशिष्ट्य पाहणार आहोत. ह्या व्हरायटीचा कालावधी पाहिला तर मध्यम ते मध्यम उशिरा कालावधीमध्ये म्हणजे एकशे सत्तर एकशे साठ दिवसामध्ये तयार होणारी ही व्हरायटी आहे. याच्यानंतर याचं जर पाहिली तर ही तुम्ही बागायती लागवडीसाठी आणि जर तुमच्याकडे एखादं संरक्षित पाणी वगैरे असेल तर तुम्ही त्या जमिनीमध्ये ही लागवड करू शकता. आता जर तुम्हाला जमिनीचा विचार केला तर मध्यम ते मध्यम भारी किंवा भारी जमिनीमध्ये तुम्ही ही कपाशीची व्हरायटी लावायची आहे. हिचं अजून वैशिष्ट्य पाहायला गेलं तर ही व्हरायटी आहे ही उंच वाढणारी व्हरायटी आहे. सहा फूट पर्यंत ही व्हरायटी वाढते आणि ही व्हरायटी जर तुम्हाला लावायची असेल तर त्या ठिकाणी तुम्ही दोन इथलं अंतर चार, साडेचार किंवा पाच फूट ठेवू शकता आणि दोन झाडामधलं अंतर सव्वा किंवा दीड फुटापर्यंत ठेवू शकता. ह्या व्हरायटीचं अजून वैशिष्ट्य पाहायला गेलं तर रस शोषण करणाऱ्या ज्या किडी आहे त्याच्यासाठी सहनशील आहे. पाच पाकळ्याच्या बोंडाची संख्या जास्त आहे आणि थ्रिप्स आणि थ्रिप्ससाठी चांगली रजिस्ट्रेशन ही व्हरायटी आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच शेती संदर्भात परिपूर्ण माहितीसाठी आपल्या Bondre Agri Tech सोबत जोडून राहा. धन्यवाद.